वरणगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसा निमित्त कृषी प्रदर्शन. वरणगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व तालुका प्रमुख संतोष सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी प्रदर्शनाचे आयोजन शेतकी संघात करण्यात आले आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे नेते श्रीराम पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विलास मुळे, शेख सईद, सुभाष चौधरी, विजय सुरवाडे, राष्ट्रवादीचे राजेंद्र चौधरी, दीपक मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी 2 दिवस चालणाऱ्या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यासाठी लागणारे साहित्य ठेवण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, वरणगाव.
महाविकास आघाडीचा. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शरदचंद्रजी पवार, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी प्रदर्शनाचं आयोजन वरणगाव येथील संतोष सोनवणे आणि त्यांचे सर्व सहकारी महाविकास आघाडीच्या वतीनं इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं आज आपण उद्घाटन केलं असं मी जाहीर करतो आणि सन्माननीय उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच महाविकास आघाडीच्या वतीने पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेना भुसावळ तालुका प्रमुख सोनवणे साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ
अच्छा, हो.
शेतकरी बांधवांसाठी कृषी प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या या कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमचे लाडके पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब व माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी एक भव्य कृषी आपले प्रदर्शन कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्यात आमचे नेते आदरणीय श्रीरामभाऊ पाटील साहेब तसेच आमचे ज्ञानदेव सेठ चेअरमन आणि राजेंद्रभाऊ चौधरी साहेब, दीपक भाऊ, सर्व नेतेगण काँग्रेसचे, आपले राष्ट्रवादी सगळे आलेले आहे. ते कार्यक्रमात आले, त्यांचा मी शिवसेनेच्या वतीने आभार मानतो.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.